जिल्ह्यात गुरुवारी सकाळी तापमानाचा पारा चौतीस अंश डिग्री सेल्सिअसवर होता. कडाक्याच्या उन्हामुळे नागरिक हैराण झाले असतानाच सायंकाळी अचानक ठाणे, डोंबिवली, कल्याण, नवी मुंबई तसेच काही ग्रामीण भागात सोसाट्याचा वारा त्यासह आभाळ भरून आले होते. त्यानंतर साडेपाच वाजण्याच्या सुमारास पावसाच्या सरी कोसळल्या. उष्णतेमुळे त्रासलेल्या नागरिकांना या वळवीच्या पावसामुळे काहीसा दिलासा मिळाला. ठाणे जिल्ह्यात सोमवारी झालेल्या वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसानंतर दोन दिवस उष्णतेची लाट पाहायला मिळाली. जिल्ह्यातील तापमानाचा पारा हा वाढला होता. त्यामुळे तापमानात उष्णता जाणवत होती. या उष्णतेमुळे नागरिकांच्या जीवाची काहली झाली होती. ठाणे शहरात सदतीस अंश डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. तर सायंकाळी पावसाच्या हलक्या सरी ठाणे शहरामध्ये कोसळण्यास सुरुवात झाली. ठाणे शहरात गुरुवारी एक पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झालेली पाहायला मिळाली. तर महापालिका आपत्ती व्यवस्थापनाकडून तशी माहितीही देण्यात आली. तर कल्याण डोंबिवलीमध्येही सायंकाळी पाच वाजल्यापासून सोसाट्याचा वारा आणि ढगाळ वातावरण झालं होतं. एका तासानंतर या ठिकाणी पाऊस झाला. त्यानंतर नागरिकांची तारांबळ उडाली. तर बदलापूर, अंबरनाथ तसेच शहर शहापूरमध्येही पाऊस झाला. नवी मुंबईतही पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या.